आज भैयानी अर्ज भरलेला आहे काय चित्र आहे माडा मतदारसंघामध्ये विजयाची कशी अपेक्षा आहे माडा मतदारसंघामध्ये निश्चितपणे ते अडीच लाख मतदार निवडून येणार आहे त्याला कारण एक आहे की ही निवडणूक सुरू होण्यापूर्वी आमच्या घरातल्या प्रत्येक नागरिक सदस्याने करमाळा माडा सांगोला मान खटाव ह्या पाच तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन माहिती घेतली सर्वे घेतला आणि त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की हा मतदार आपल्या पाठीमागा उभा आहे आणि त्यातल्या त्यात तुतारीच्या तु जा पाठीमागे जास्त उभा आहे बऱ्याच वेळेस आम्हाला सांगितले गेलं बऱ्याच ठिकाणी की तुम्ही कमल्याच्या मागं उभं राहू नका त्याला उभं राहिला तर आम्ही तुम्हाला मत देणार नाही तुतारी घेऊन उभं राहिला तर आम्ही तुम्हाला मत देणार आणि पुढचा बोलणारा व्यक्ती नागरिक देहाबोली चेहरा हे निश्चितपणे सांगून जातो की ते खोटं बोलतं का खरं बोलतं आणि खोटं बोलणारा माणूस आम्हाला लगेच ओळखायला होतो मनापासून येणारा माणूस आम्हाला ओळखायला होतो त्यामुळं आमचं खात्री झाली हे बह्या हे निवडून येणार आणि म्हणूनच आम्ही पहिल्यापासून आग्रह धरला होता की तुतारी हातात घ्यायची आणि पवारसाहेबांनी सुद्धा तुतारी आम्हाला दिली त्यामुळे हा विजय निश्चितपणे झालेला आहे आमच्या माळशे तालुक्यामधून आम्हाला एक लाख चाळीस हजाराचं मतदेखील पडणार आहे मागच्या वेळेस निंबाळकरांना एक लाख सोळा हजाराचा मतदेखी पडलं आणि यावेळेस बाहेला एक लाख चाळीस हजाराचं मतदेखी पडणार आहे आम्हाला आमचे विरोधक देखील आमच्याबरोबर यायचं त्यांनी तयारी दर्श दर्शवलेले आम्ही त्यांचं स्वागत करतो ह्या राष्ट्रवादी शरद पवार गाठामध्ये तुम्ही येत आहे तुमचं स्वागत आहे आम्हाला सहकार्य करा आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सहकार्य करू उत्तम जानकर जे आहेत त्यांच्याशी आपली चर्चा झालेली आहे आणि काय त्यांची भूमिका असू शकते नाही अजून माझी त्यांची भेट झालेली नाही भेट झाल्यानंतर निश्चितपणे बोलेत परंतु त्यांचं कालच त्यात वेळापूर्ण त्यांच्या कार्यकर्त्याची मीटिंग झाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की दादांच्या बरोबर जायचं पाच टक्के दहा टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण कमळ सोडायचं नाही पण नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण दादांच्या बरोबर तू हातात यायचे आणि त्यावेळेस चांगलीचे आमदार साहेजेबापू तिथं होते त्या मिटिंगला ह्या सगळ्या सुरू बघितलं ना तर शाळेजेबापूंनी पळ काढणार तिथून की आपण नको थांबायला म्हणजे एवढं वातावरण या आमच्या तालुक्यातल्या विरोधी पक्षामध्ये देखील आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही स्वागतच करणार आहे त्यांचं त्या मला बिरसेचं राजकारण करायचं आहे वजा राजकारण करायचं नाही रणजी साई निंबळकरांनी एक टीका केली की मोहिते पाटील घराण्याला विधानसभा दिली कारखान्याला मदत देखील केली तरी देखील त्यांनी भाजप शोधून आता कसं आहे का पन्नास वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वी लाईट नव्हते रस्त्याला लाईट नव्हते बैलगाडीतनं प्रवास करायला जायचा आणि बैलगाडीतनं प्रवास करत असताना रात्रीचा प्रवास करत असताना त्याला कंदील लावायला जायचं आणि कंदील लावल्या की एखादा कुत्र असायचं मालकाचं असायचं पळलेलं रात्री प्रवास करत असताना ते बैलगाडी खाली चालायचं मग त्या कुत्र्याला वाटायचं की मीच गाडी वाढतो पण गाडी वाढणारे बैल वेगळीच होते असं आमचं बरसाहेब असे झाले त्यांना वाटतं आम्हाला आमदारकी दिली कारखान्याला मदत केली बाकी सगळ्यांना मदत केली पण नंबरकर साहेब तुम्ही हे विसरताय की आम्ही तुम्हाला निवडून दिलं तुम्हाला निवडून दिलं आम्ही आणि तुम्ही आमच्या विरोधकांची कामं केली हे बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना दिले जर तुम्ही आत्ताच हे करत असता तर आमच्या अकलूच्या नगरपालिकेचे पालिकेच जेव्हा येईल तेव्हा ते बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार म्हणजे आमच्या हातातनं आमची नगरपालिका जाणार त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत निवडणूक केला तुम्ही ही बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार म्हणजे आज आम्ही धोक्याच्या ह्याच्यावर होतो की तुम्हाला मदत केली असते तर आता तुम्ही सांगताय की आमदार की दिली मदत केली हो तुम्हाला आम्ही माशे तालुक्यातून जाण कशाच्या म मदतीनं आम्ही एक लाख सोळा हजाराचं मतदान देतात ली दिलं मतादेखी दिलं आणि दुसरं असं ते तुमचा हा आमदार राम सातपुते ह्यांना आम्ही निवडून दिलं त्यांना अडीच हजार मतांना निवडून आले एवढं तुम्ही वरसे लक्षात घेतला परंतु ही अडीच हजार मतं का पडली याचा अभ्यास केला नाही कारण राम सातपुते हे कट्टर आर एस एसचे माणूस आमच्या तालुक्यामध्ये मुस्लिम समाज जवळजवळ बावीस टक्के आहे बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला आमच्याकडे असणारा बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला त्याचप्रमाणे आमच्या तालुक्यामध्ये सत्तावीस टक्के हे आर एस सी आर पी एस मंडळी आहेत सगळी भीमा कोरेगाव मारामारी प्रकरणामध्ये हे आमचे राम सातपुत्री साहेब हिरेने भाग घेतला त्याने आणि त्याचा राग या आमच्या आर पी आयच्या लोकांचा मत म्हणून आर पी आय आमच्या विरोधात गेले त्याचप्रमाणे तुमचा धनगर समाज जो आमच्या तालुक्यामध्ये आहे तो चा चाळीस पंचेचाळीस हजार मतदान आहे त्यातलं पस्तीस टक्के मतदान आमच्याबरोबर आहे पण आमच्या भागातला उम उमेदवार धनगर समाज असल्यामुळं आमचे आमच्या मालकी हा खाशी मतं धनगर समाज तीस टक्के जी होती ते जवळजवळ पंचवीस टक्के विरोधात गेले फक्त पाचशे पस, टक्के आम्हाला पडले म्हणजे आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की आयात उमेदवार आणि स्थानिक उमेदवार हा मोठा फरक झाला म्हणजे एवढ्या अडचणी काळामध्ये देखील मत भयात असतील भय रंजदार असतील संग्रामान असेल किंवा आमच्या सगळ्या परिवारानं राजतांदिवस झटून राम आपण मतदान दिलं म्हणजे खासदार की आमदार की आणि आत्तापर्यंत या पंचवीस चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये बी जे पीला जिल्हा परिषदेचं आदेशपत्र मिळालं नाही परंतु मागच्या वर्षी आमच्या घरातले माझी मुलगी सोडपराने माझी सून शीतल आणि आणखीन सहा सदस्य आमचे याने पक्षाचा आदेश डावलून राष्ट्रवादी पक्षाचा आदेश डावलून बी जे पीच्या मत आ, उमेदवार मत दिलं आणि कालमाड्याचं कानते ना हा ते अध्यक्ष झाला म्हणजे आम्ही खासदार आमदार जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे हे काय आमचं काही कमी आहे का ह्या ह्याच्यामध्ये आमचं बलिदान आहेच ना आज आमच्या घरातल्या लोकांना आम्ही तुम्ही पथार्थ आपलं पठाव उभं केलं होतं उभंच नाही तर आमचं जिल्हा परिषद सगळं आमचं गेला असतं सगळं म्हणून हे पण लक्षात घ्या पाहिजे की कोण कौन कोणा उपकार हो करत नाही दिलेलं दान ते आपण माघार घेतलं पाहिजे हे केलं पाहिजे हे लक्ष घ्या पाहिजे कोणी काय म्हणतात रामबाब म्हणत असतील तर काय निंबाळकर काय म्हणत असतील आता त्या निंबळकरांना माहीत आहे सगळ्यांना की माशे तालुक्यातला करता दरतं कोण आहे मीच आहे त्या निवडणूक आल्या निवडून आल्यापासून ह्या पाच वर्षामध्ये निंबाळकर साहेबाची माझी फक्त एकदाच भेट झाली ते जाहीर कार्यक्रमामध्ये असे वैयक्तिक भेट झाले नाही प्रत्येक पाहता लोकप्रतिनिधीने जबाबदार नागरिकांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे आणि तुम्ही कशाला खवळलं आम्हाला कशाला खवळलं मी शिवरत्नवरची पायरी चढणार नाही कशाला म्हणला तुम्ही हे जर म्हणलं असता तर ही वेळ आलीच नसती शिवरत्नाची पायरी चढणार नाही म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमी जमचत आहे आज तुम्हाला निश्चितपणे फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो त्यांनी रजेदाराला चांगली मदत आहे आज तुम्ही कारखान्याला मदत केली कारखान्याला मदत केली म्हणता सगळे पण आमच्या एकट्या कारखान्यात मदत केली का नाही महाराष्ट्रामध्ये सतरा कारखान्याला मदत केली आमच्या शेजारी निराभीमा कारखाना आहे त्या कारखान्याला तुम्ही मदत केली आणखी सगळ्या कारखान्याला मदत केली आजारी कारखान्याला मदत केली म्हणजे आमच्या एकट्याला कारखान्याला मदत केली असं नाही सगळ्या कारखान्याला तुम्ही मदत केली निश्चितपणे आम्हाला आमचं फडणवीस साहेबांचं आम्ही धन्यवाद देतो आमचा एक उमेदवार हो तुमच्या पक्षाचा आहे त्याला आम्ही तुमच्याकडे राहायला सांगितलं आमच्याकडे येऊ नका म्हणून सांगितलं त्याला आठ तारखेपर्यंत तो, तार तो आपलं देवेंद्र फडणवीस साहेबांवर नागपूरला जाण तिथं प्रचार करून सांगितले बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद